नमस्कार. काल खासदार विशाल पाटील, जे सांगलीचे खासदार आहेत, अपक्ष खासदार आहेत, त्यांनी एक विधान केलं की भाजप हा फसवा पक्ष आहे, भाजपचा सांगलीवरती राग आहे, भाजपला सांगली आवडत नाही. मुळात आपण ज्या पक्षाची बाजू घेताय त्या पक्षालाच आपण आवडत नाही. गेले विधानसभे असेल, लोकसभा असेल, आपल्या पक्षाने आपल्याला विचारात घेतलं नाही. आपल्या पक्षाने आपल्याला विचारात घेतलं नसल्यामुळे आपण अपक्ष उभे राहिलात आणि दुर्दैवानं जी लोकं रक्तात काँग्रेस आहे असं म्हणतायत, त्याच लोकांनी काँग्रेसचा सगळा प्रोटोकॉल झुगारून, काँग्रेसला लाथाडून काँग्रेसच्या विरोधात एका अपक्षाला मदत केली. खरं म्हणजे काँग्रेसची फसवेगिरी कोणी केली? सांगली जिल्हा हे तिघं इना मिना डिका चालवणार आहेत का? विशाल पाटील, तुम्ही ज्या तिघांची नावं घेतायत, तुम्ही स्वतः विशाल पाटील, तुम्ही पण एका घराणेशाहीचं प्रतिनिधित्व करता. तुम्ही दुसरं नाव घेताय विश्वजीत कदम यांचं, ते सुद्धा घराणेशाहीचे प्रतिनिधी आहेत आणि जयंत पाटील हे सुद्धा घराणेशाहीचे प्रतिनिधी आहेत. आपले बापजादे राजकारणात होते म्हणून सांगलीला तुम्ही गृहीत धरू नका. तुमच्याशिवाय सांगली की वेगळी आहे. सांगलीला कळतंय, सांगली सजग आहे, सांगलीला माहीत आहे काय करायचं आहे. भारतीय जनता पार्टीचं सांगलीवरती विशेष प्रेम आहे म्हणून मागच्या वेळी कामगार मंत्री सुरेशभाऊ खाडेंना केलं होतं. त्यामुळे सांगलीला राग आहे असं म्हणणं हे तुमच्या कोत्यापणाचं आणि दुखी मनाचं लक्षण आहे. तुमच्या हातातून सगळं गेलंय. जर हा पक्ष फसवा असता, सांगलीवरती राग असता, तर जयश्रीताई पाटील यांना पक्षात प्रवेश दिला नसता, पृथ्वीराज पाटील यांना प्रवेश दिला नसता. ॲक्च्युली तुमच्या पक्षाबद्दल त्यांना किती राग आहे हे त्यांनी आमच्यासमोर व्यक्त केलेलं आहे. परंतु इनामिना डिका किंवा इन मिन तीन म्हणजे हे तुम्ही तिघं फक्त सांगलीचे कैवारी नाही आहेत. सांगली हा पुरोगामीचा जिल्हा आम्हाला माहिती आहे, त्यामुळेच सांगलीमध्ये भाजपा भक्कम होते. आज तुम्ही आत्मपरीक्षण करा, तुमचे आमदार किती निवडून आले आणि त्यावरून तुमची पात्रता ठरवा. भारतीय जनता पार्टीवरती टीका करणं म्हणजे मी मोठा होईन असं होत नसतं. भारतीय जनता पार्टी ही केडर बेस्ड पार्टी आहे. भारतीय जनता पार्टी ही फक्त नेत्यावरती चालत नाही, ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे, कार्यकर्त्यांवरती चालते. तुम्हाला आत्मपरीक्षण करायची गरज आहे. तुमच्या या स्वभावामुळेच कदाचित काँग्रेसचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं, याची आपल्याला जाणीव नाही. त्यामुळे इन मिन तीन सांगलीतून तुम्ही हद्दपार होण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे फक्त आपलं घराणेशाही, घराणं, आपल्या सीटा आणि आपलं राजकीय जे काही शिल्लक आहे ते वाचवण्यासाठी भाजपवरती कृपया घसरू नका, नाहीतर येणारा काळ तुमच्यासाठी फार वाईट आहे. कारण की जनता ही सुज्ञ आहे. जनता नरेंद्र मोदी असतील, देवेंद्र फडणवीस असतील यांच्या बाजूने ठामपणे उभी आहे. धन्यवाद.